हां, देऊ इथं. प्रचाराचा लास्ट दिवस आहे, काय प्रचार कसा चालू आहे, काय वातावरण कसं,
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराचा लास्ट दिवस आहे. आदरणीय नेते कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालं आणि इतिहासात पहिल्यांदाच दोन दिवस निवडणुका पुढे गेल्यात आणि अक्षरशः आमच्यावर सुद्धा संकटाचा डोंगर कोसळला. अतिशय उमदा माणूस, वक्तशीर माणूस, तडफदार माणूस, होत असेल तर हो हो म्हणणारा, नाही तर नाही म्हणणारा असा माणूस आपल्यातून निघून गेला. महाराष्ट्रावर खूप मोठी काळी छाया पडली. आम्हाला सुद्धा थोडा अंधार वाटत होता, परंतु सर्व नेत्यांनी चर्चा करून र अजितदादाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं आणि त्याच माध्यमातून बेंबळी गटाला मला उमेदवारी अजितदादांनी दिली होती. त्यामुळं माझं कर्तव्य आहे आणि माझी जबाबदारी खूप मोठी वाढणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता माझ्या पाठीशी राहणार आहे निश्चित, कारण माझा अनुभव, माझा अभ्यास, माझा वक्तशीरपणा आणि संपर्कात राहणं असेल, स्वतःच्या पैशातून सुद्धा लोकांना मदत करणारा एक माणूस म्हणून माझी ओळख आहे. माझ्यासोबत माझ्या रुईबरगणातील सुचिता विनोद पाटील यासुद्धा भगिनी पंचायत समितीमध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचं कुटुंब चांगलं आहे, त्या सुशिक्षित आहेत, त्यासुद्धा गणाचा विकास करतील. माझ्या दुसऱ्या गणातील उमेदवार प्रतिभा बालाजी गावडे त्यासुद्धा बेंबळी गणातून उभे आहेत, ते सुद्धा अतिशय सुशिक्षित आहेत आणि चांगल्या पद्धतीनं पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही विकास करू.
काय आव्हान करतात नागरिकांना?
नागरिकाला एवढंच आव्हान करेन की जिल्हा परिषदला आठ उमेदवार उभे आहेत, त्या उमेदवारामध्ये सुशिक्षित कोण आहे, संपर्कात राहणार कोण आहे, ज्याचा इतिहास चांगला आहे, ज्याचा इतिहास चांगला असतो त्याचं भविष्य चांगलं असतं. या माध्यमातून मी केलेली कामे असतील, इतर लोकांनी केलेले काही काम असेल तर निश्चित तुम्ही तपासा आणि कोण चांगला काम करतोय तो बघून निश्चित त्याला मतदान करा. भले त्यात मी असेल किंवा नसो, माझ्यापेक्षा एखादा चांगला काम करणारा उमेदवार जरी असेल तर त्याला जरी मतदान केलं तर मी निश्चितच तो मी स्वीकार करेन. पण मला खात्री आहे की माझ्या कामाची पद्धत आणि आजपर्यंत लोकांनी दिलेलं प्रेम, त्या बळावर मी निश्चितपणे विजय होणार आहे आणि जनता मला साथ देणार आहे.
साथ तर निश्चितच देणार आहे आणि खास करून महायुतीचं अ, जिल्हा परिषदमध्ये सत्ता येणार आहे, त्या माध्यमातून खूप आपल्याला काम करता येतील आणि दोन्ही माझ्या भगिनी आणि मी या गटाचा काय आपल्याला लटकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.